भारतातील अत्यंत महत्त्वाच्या महाराष्ट्र राज्यात लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. त्यापैकी एक यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघ आहे. आत्तापर्यंत जिल्ह्यातील राजकारण्यांनी देशमुख, मराठा, कुणबी, डी एम के च्या धर्तीवरती बंजारा आणि इतर समाजाच्या विरोधात निवडणूक लढवली आहे. परंतु यंदा प्रथमच निवडणुकीत कुणबी समाज आणि देशमुख यांच्यात थेट लढत होत आहे. यावेळी यवतमाळ जिल्ह्यात अनेक वर्षानंतर पुन्हा एकदा पाटील आणि देशमुख यांच्यात राजकीय टक्कर पाहायला मिळणार आहे. जिल्ह्यातील कुणबी, मराठा आणि देशमुख समाज एकत्र आल्याचे राजकारण झाल्याचे दिसत असतानाच लोकसभा निवडणुकीत या समाजाचे उमेदवार एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये यवतमाळ वाशीममधील राजकारणातील मुख्य बाजू बघणार आहोत आणि रिंगणातील उमेदवारांसाठी कोणते फॅक्टर निर्णायक ठरणार याची चर्चा सुद्धा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. सर्वप्रथम ह्या दिवसांमध्ये हा मतदारसंघ का चर्चेत राहिला ते कारण म्हणजे सलग पाच वेळा खासदार राहिलेल्या येथील विद्यमान खासदार भावना गवळी यांचं शिंदे सेनेकडून तिकीट कापल्याच्या कारणामुळे. सर्वात आधी बघूया की भावना गवळी कोण आहेत. भावना पुंडलिकराव गवळी या यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघातून खासदार आहेत. दोन हजार एकोणावीसची लोकसभा निवडणूक त्यांनी पाचव्यांदा शिवसेनेच्या तिकिटावरती जिंकली होती. एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदामध्ये त्या खासदारही राहिल्या होत्या. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि माजी खासदार पुंडलिकराव गवळी यांच्या त्या कन्या आहेत. आता बघूया नेमकं भावना गवळी यांचं तिकीट का कापण्यात आलं. गेल्या पाच वेळा खासदार राहिलेल्या भावना गवळी यांचे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत तिकीट कापण्यात आले. सत्ताविरोधी लाट, मतदारांची नाराजगी, अंतर्गत सर्वेक्षणातून नागरिकांचा विरोध अशी अनेक कारणे यासाठी दिली जात असली तरी गवळी यांचे तिकीट कापण्यामागे काहीतरी षडयंत्र आहे अशी चर्चा देखील आहे. यवतमाळमध्ये पाण्याची गंभीर समस्या आहे. त्यासाठी अमृत योजनेमधून यवतमाळला पाणी पुरवठा करावा लागतो. यासाठी तीनशे वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. मात्र या योजनेत मोठा भ्रष्टाचार झाला असून अनेक वेळा हे मोठे पाईप फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेले आहे. या योजनेत निकृष्ट दर्जाचे पाईप वापरल्याने प्रत्यक्षात परिस्थिती ही बिकट झाली आहे. आणि याच भ्रष्टाचारासंबंधित प्रश्न भावना गवळी यांनी लोकसभेत उपस्थित केला होता. त्यावेळी त्यांनी या योजनेत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप देखील केला होता. या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितांवरती कारवाई करावी अशी मागणी देखील त्यांनी केली होती. हे प्रकरण केंद्र सरकारला अडचणीत आणणारे ठरल्याने त्या टार्गेट झाल्याचं बोललं जात आहे आणि मेरिटच्या उमेदवारालाच नापास करण्यात आल्याने भावना गवळी यांचे समर्थक प्रचंड नाराज झाले होते. आता भावना गवळी यांच्या जागी हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. या निर्णयानंतर गवळी यांनी महायुतीच्या सर्व कार्यक्रमांवरती अघोषित बहिष्कार टाकत रिसोड येथे शांतपणे आपल्या घरी राहणे पसंत केले. महायुतीच्या कोणत्याही कार्यक्रमात त्या सहभागी झाल्या नसल्याने त्या राजश्री पाटील यांच्या प्रचारासाठी मैदानात येतील की नाही याबाबत संभ्रम निर्माण झाला आहे. याच दरम्यान मंत्री उदय सामंत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भावना गवळी यांची भेट घेऊन पक्षहितासाठी महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारात सक्रिय राहण्याची विनंती देखील केली होती. यानंतर भावना गवळी यांनी वाशिम येथे पत्रकार परिषदेत महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांच्यासोबत असल्याचे जाहीर केले. मात्र राजश्री पाटील यांच्या समर्थनार्थ गवळी बाहेर येईपर्यंत आम्ही उघड प्रचार करणार नाही अशी भूमिका त्यांच्या समर्थकांनी घेतली होती. आता बघूया राजश्री पाटील कोण आहेत. राजश्री पाटील या हिंगोलीतील विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी आहेत. हेमंत पाटलांना सुद्धा हिंगोलीतून यावेळीस उमेदवारी नाकारली. राजश्री पाटलांचं माहेर हे वाशिम तर हिंगोली हे सासर आहे. मात्र राजश्री पाटील ह्या अनेक वर्षांपासून नांदेड येथे सामाजिक कार्यक्रमात सक्रिय आहेत. राजश्री पाटील यांनी महिला आर्थिक साक्षरता, महिला सक्षमीकरण, बचत गट, शैक्षणिक संस्था आणि सहकारी बँकांच्या माध्यमातून एक सामाजिक ओळख निर्माण केली आहे. त्यांची राजकीय कारकीर्द पाहिली तर सर्वात प्रथम लढवलेली निवडणूक म्हणजे दोन हजार बाराची जिल्हा परिषद निवडणूक, पण त्यात मात्र त्यांचा पराभव झाला. नंतर दोन हजार एकोणावीसमध्ये नांदेड दक्षिण मतदारसंघातून शिवसेनेने त्यांना उमेदवारी दिली, तेव्हा त्यांना सदोतीस हजार मते मिळाली होती, परंतु तिसऱ्या क्रमांकावर आल्याने त्यांचे डिपॉझिट जप्त झाले होते. झेडपीला पराभव झालेल्या उमेदवाराला खासदार कसं करायचं असं भावना गवळी यांच्या समर्थकांकडून बोलल्या गेलंय. यावरून आपण अंदाज लावू शकतो की गवळी समर्थक हे राजश्री पाटील यांच्या समर्थनार्थ प्रत्यक्षात मैदानात उतरतील की नाही. पण आपण राजश्री पाटील यांचे फॉर्म फॅक्टर पाहिले तर राजश्री पाटील या सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग घेताना दिसतात आणि त्यांच्या बोलण्याच्या आणि भाषणाच्या उत्तम शैलीमुळे त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. तसेच राजश्री हेमंत पाटील महल्ले या तिरळे कुणबी समाजातील आहेत. या मतदारसंघात तिरळे कुणबी समाजाचा प्रभाव सर्वाधिक आहे. याच जिल्ह्यात निव्वळ कुणबी समाजाची मते ही पाच लाखांच्या घरात आहे. हाच प्रभाव बघून शिंदे गटाकडून राजश्री हेमंत पाटील यांना उमेदवारी दिली गेली असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही. आता बघूया दुसरे उमेदवार संजय देशमुख हे नेमके कोण आणि यांची राजकीय ताकद किती आहे हे बघूया. दोन हजार दोन ते दोन हजार चार या काळात राज्यमंत्री असलेल्या संजय देशमुख यांना शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं यवतमाळ वाशीममधून उमेदवारी जाहीर केली आहे. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये शिवसेनेकडून उमेदवारी नाकारल्यानंतर त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती आणि राष्ट्रवादीच्या ख्वाजा बेग यांचा केवळ एकशे पंचवीस मतांनी पराभव करून ते आमदार झालेत.
त्या काळात संजय देशमुख माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या सरकारमध्ये राज्यमंत्री झाले. दोन हजार चारमध्ये सुद्धा ते अपक्ष म्हणून निवडून आले. मात्र दोन हजार नऊमध्ये दिग्रस विधानसभा मतदारसंघातून राठोड विजयी झाल्यानंतर संजय देशमुख यांनी राजकारणातून संन्यास घेतला. राजकीय कारकिर्दीला सुरुवात केल्यानंतर संजय देशमुख हे दीर्घकाळ अपक्ष म्हणून आमदार राहिले आहेत. त्यांनी जवळपास दहा वर्ष विधानसभेत दिग्रस आणि आर्णी मतदारसंघाचे नेतृत्व केले. विशेष म्हणजे अपक्ष आमदार असतानाही मंत्रीपद मिळवण्यात त्यांना यश आलं होतं. यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघातील तिसरा महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे वंचित बहुजन आघाडी. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत या मतदारसंघातून भरपूर मते वंचित बहुजन आघाडीने मिळवली होती. दोन हजार एकोणावीसमध्ये वंचितकडून प्रवीण गोविंदराव पवार यांना उमेदवारी देण्यात आली होती आणि वंचितने जवळपास चौऱ्याण्णव हजार दोनशे अठ्ठावीस मते मिळून आपला डॉमिनन्स दाखवला होता. यावेळी मात्र वंचितला निवडणूक आयोगाकडून एक मोठा धक्का बसला. वंचितचे उमेदवार अभिजित राठोड यांच्या अर्जात त्रुटी असल्यामुळे त्यांचा अर्ज बाद करण्यात आला. अभिजित राठोड यांचा उमेदवारी अर्ज रद्द करण्यामागे मोठे षडयंत्र आहे असे वंचितने म्हटले आहे. आधी झालेल्या त्रुट्या भरून काढल्यानंतर सुद्धा नव्याने त्रुटी काढण्यात आल्याने जाणीवपूर्वक वंचितचा अर्ज बाद करण्यात आल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश प्रवक्ते राजेंद्र पाटोडे यांनी केला आहे. तर आता हे बघणे महत्त्वाचे ठरेल की वंचित कोणत्या उमेदवाराला पाठबळ देणार. आता बघूया हे क्षेत्रात प्रचारात कोणते मुद्दे प्रभावी ठरण्याची शक्यता आहे. सर्वात मोठा मुद्दा म्हणजे दुष्काळजन्य ह्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या, येथील युवा वर्गातील वाढणारी बेरोजगारी. यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात बेरोजगारी असून कुठलेच मोठे उद्योग नाहीत. कॉटन सेज शेतमाल प्रक्रिया उद्योग, महिलांचा रोजगार उद्योगाचा अभाव, सुपर स्पेशालिस्ट रुग्णालय यामध्ये कर्मचाऱ्यांचा अभाव, वर्धा यवतमाळ नांदेड शकुंतला रेल्वेचा लांबलेला प्रवास, तसेच सर्वात महत्त्वाची यवतमाळमधील अमृत पाणी पुरवठा योजना. यवतमाळ वाशीम मतदारसंघातून जवळपास वीस उमेदवार रिंगणात आहेत, तरीही मात्र मुख्य लढत ही महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशीच होणार आहे. प्रमुख उमेदवार संजय देशमुख यांचे उत्पन्नाचे स्रोत हे शेती व्यवसाय आणि आमदारकी पेन्शन हे आहे. तसेच राजश्री पाटील यांनी निवडणूक आयोगाला दिलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांनी उत्पन्नाचे स्रोत शेती व्यवसाय आणि मानधन असल्याची माहिती दिली आहे. यवतमाळ वाशीम लोकसभा निवडणुकीसाठी अडतीस उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. तपासादरम्यान अठरा अर्ज फेटाळण्यात आले. अजूनही वीस उमेदवार हे रिंगणात आहेत. यातील फक्त महाविकास आघाडी आणि महायुतीचे उमेदवारच करोडपती असल्याचे प्रतिज्ञापत्रात दिसून येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, यवतमाळ वाशीममध्ये कोण बाजी मारणार हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर जर कधी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज अगदी वेळेवर पोहोचत राहतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.